शाहूवाडी तालुक्यातील शेंबवणे येथील तलावाचा भराव वाहून गेल्याने परिसरातील भात शेतीचे नुकसान झाले आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने भरपाई देण्याची मागणी होऊ लागली आहे. शेंबवणे येथे तलावाचे बांधकाम सुरू आहे. तलावाची घळभरणी केली नसल्यामुळे तलावात पाण्याचा साठा कमी होता. धरण परिसरात जोरदार पाऊस पडल्याने डोंगर भूस्खलनाची माती तलावाच्या भरावावर येऊन पडली. परिणामी तलावाचा भराव वाहून गेला. त्यामुळे परिसरातील 25 एकर भात शेती वाहून गेली आहे. या शेतीत मातीचा थर साचला आहे. तहसीलदार गणेश लवे, कृषी अधिकारी रसिका कामेरकर आदींनी नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे.
हा जो भराव होऊन गेला याला त्या जलसंधारणचे अधिकारी जबाबदार नाही. त्याचं कारण डोंगर स्लिप होऊन येऊन हा भराव वड्यातून वाहून गेला आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. प्रत्यक्षात ह्या डिपार्टमेंटचा किंवा कोणत्याही डिपार्टमेंटचा ते जबाबदार नाही असं मला वाटतं. अतिवृष्टीत असं प्रसंग घडतात, पण तो घडल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. मग अतिवृष्टीच्या मोजमाप करून आपण त्यांना शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करूया असं मला वाटतं. त्याचबरोबर हे जे धरण आहे हे भविष्यात या गावासाठी फायदेशीर व्हावं किंवा या शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी आदरणीय सावकार साहेब प्रयत्न करतात आणि ते पूर्णत्वाला गेल्यानंतर या गावाची पाणी टंचाईसुद्धा दूर होणार आहे. हा अपघातानं घडलेला प्रसंग आहे आणि अपघातानं वाहून गेलेला हा जो भराव आहे यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.